नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात Seven Star News. स्वार्थी राजकारणाच्या गर्दीतून बाहेर राहून अमोल शिंदेंचा चेहरा लोकांच्या मनात वेगळा ठसा उमटवत आहे. नाव जरी साधं असलं तरी अमोल शिंदेंचं काम अफाट आहे. वरद विनायक सामाजिक संस्थेच्या माध्यमातून त्यांनी गेल्या काही वर्षात शेकडो गरीब विद्यार्थ्यांना मोफत वही पुस्तकं दिली. गोरगरिबांसाठी मोफत वैद्यकीय शिबिरं भरवली. डोळ्यांच्या तपासणीपासून ते वृक्ष लागवडीपर्यंत प्रत्येक उपक्रमात त्यांचा सेवाभाव दिसून येतो. अमोल शिंदेंनी दाखवून दिलंय, नेतृत्व म्हणजे खुर्ची नाही तर ती एक जबाबदारी असते. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि वैद्यकीय कक्ष प्रमुख मंगेश चिवटे यांच्या सहकार्याने अमोल शिंदे यांनी मुख्यमंत्री सहाय्यता योजनेचा लाभ थेट गोरगरिबांच्या घरापर्यंत पोहोचवलाय. लोक म्हणतात, अमोल शिंदे म्हणजे एक असा नेता जो फोटोसाठी नव्हे तर सेवेसाठी ओळखला जातो. गणेशोत्सव असो, दसरा असो, दिवाळी असो किंवा अन्य कोणताही सण उत्सव, अमोल शिंदे यांनी प्रत्येक सण समाजसेवेच्या रूपात साजरा केलाय. आणि म्हणूनच जिल्हा परिषद निवडणुका तोंडावर असताना भाळवणी गटातून अमोल शिंदे यांनी निवडणूक लढवावी अशी जनतेकडून मोठ्या प्रमाणात मागणी होते. आमचे खरे प्रतिनिधी अमोल शिंदेच आहेत अशी चर्चा सध्या पंचक्रोशीत सुरू आहे.
या जीवन आपुले सार्थ करा रे, राष्ट्रभक्ती निस्वार्थ करा रे, एकजुटीने कार्य करा या देशाचे. या साथी बना अनसाथ करा रे, मातृभूमी ही आज पुकारे, जागृत होऊन कंकण बांधू दिवस रात्र झटण्याचे. मातेच्या पायाशी हे अर्पण प्राणांचे, फेडूया ऋण आम्हा हा जन्म लाभला त्याचे. घेऊ हे ब्रीद हाती असे तू सिंधू नव हिंदुस्थानाचे.
Bureau report, seven star news.